समाज मंदिराचं ज्यांनी उद्घाटन केलं ते माझे सहकारी मित्र सोमनाथभाऊ शेळके, आमच्या सर्वांचे नेते, ज्यांनी कामगार क्षेत्रामध्ये रात्रीचा दिवस करून कामगार संघटना उभी करणारे माझे सहकारी डॉक्टर कैलासभाऊ कदम, माननीय 12 बलुतेदार प्रदेश काँग्रेस प्रदेश अध्यक्ष गुरवसाहेब, वरिष्ठ उपाध्यक्ष भरत शेठ वाल्हेकर, श्यामलाताई सोनवणे, विठ्ठलराव शिंदे, माऊली मलशेट्टी, डॉक्टर मनीषा गरुड, डॉक्टर जितेंद्र जैन, बाबा शेख, हनुमंत मेत्रे, प्राध्यापक किरण खाजेकर, संदीप भाऊ चव्हाण, पांडुरंग पाटील, बाबासाहेब बनसोडे, महेश पाटील, वैभव शेख, आमचे मेहुणे खास आले तिकडनं येडवे साहेब, हे बी कामगार क्षेत्रामध्ये काम करतात साहेब. आणि जमलेल्या सर्व बंधू आणि भगिनींना मी पहिल्यांदा या ठिकाणी समाज मंदिर का म्हणलो तर आजपासून ह्या मंदिरामध्ये समाजाची सेवा होणार आहे. सोमनाथ भाऊ रोज येणाऱ्या प्रत्येक माणसाला या ठिकाणी देव म्हणून त्याची सेवा करणार आहे. सोमनाथ भाऊ, आज तुम्ही या मंदिराचं उद्घाटन करताय आणि खऱ्या अर्थाने ह्या ठिकाणी समाजाची सेवा तुमच्या हातून घडणार आहे. येणारा प्रत्येक माणूस तुम्हाला परमेश्वर समान आहे आणि त्याची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. आज कैलास भाऊंना आज मी तशी दांडी मारण्याच्याच विचारात होतो, पण कैलास भाऊ माझ्या घरीच आले डायरेक्ट चल बसा गाडी. आज शिवसेनेचे नेते संजयजी राऊत यांच्या शुभ हस्ते आणि माझ्या अध्यक्षतेखाली कबड्डीच्या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. ते पुण्यातून थांबले, पण मी सातत्याने कैलास भाऊकडे बघत होतो की मला सोडा, मला सोडा, मला सोडा, पण सगळी भाषणं आज आटोपती घेतली. सगळ्यांची मी माफी मागतो, कारण शेवटी सगळ्यांना बोलण्याची संधी लागते आणि ते बोलावं लागतं. कैलास भाऊ म्हणजे म्हटल्याप्रमाणे पिंपरी चिंचवडला या जडणघडणमध्ये ही औद्योगिक नगरी करण्यासाठी काँग्रेस पक्षाचं मोठं योगदान हे आपण विसरता कामा नये. आणि मधल्या काळामध्ये राजकारणात कधी उन्हाळा कधी पावसाळा हा होत असतो, पण ज्यांनी केलं त्याला हे समाज विसरत नाही. आज या मंदिरातून तुम्हाला समाजाची सेवा करायची संधी मिळणार आहे. प्रत्येक नागरिकांना हे वाटलं पाहिजे की सोमनाथ भाऊकडे आम्ही गेल्यानंतर आमचं काम होणार आहे आणि आमची सेवा होणार आहे, आमचे जे काही कामं असतील ती होणार आहेत, आमच्या समस्या सुटणार आहे. म्हणून आजच्या उद्घाटन खऱ्या अर्थाने तुमच्या आयुष्याला, राजकारणाला कलाटणी देणारा दिवस आहे.
आज भोसरी शहर आम्ही नेहमी वाचत असतो आणि कैलास भाऊ बोलल्याप्रमाणे स्टँडिंग कमिटीचा चेअरमॅनच पैसे घेताना सापडला. वेगळं काय नाही, आमदार बी सापडले, इतकी परिस्थिती वाईट आहे. महानगरपालिकेचा टेंडर आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि आमदार हे समीकरण झालं आहे आणि लोकांनी ही महानगरपालिका लुटून खाल्ली. करोडो रुपये ह्या महानगरपालिकेचा विकास झाला असता, ह्याच्यापुढं नागरिकांना चांगल्या सुविधा मिळाल्या असत्या, नागरिकांना चांगलं काम मिळालं असतं. पण हे न करता आज टेंडर प्रक्रियेमध्ये गुंतलेलं सरकार, गुंतलेले आमदार त्यांना घरी बसवण्याची वेळ आजच्या तुमच्या ऑफिसच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो नागरिकांना की यांना घरी बसवा. खोटं बोलणं आणि रेटून बोलणं हे त्यांचं काम आहे. खोटं बोलायचं आणि रटायचं आणि समाजाला चुकीच्या पद्धतीनं जो प्रचार करायचा. आम्हीच ह्या जगाचे कर्ता करते, आम्हीच ह्या देशाचे कर्ता करते, अशी जी वल्गना करतात हे एकदम चुकीचं आहे. आपण बघितलं असेल तर आज देशामध्ये महागाईचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत. महागाई रोज टप्प्याटप्प्याने वाढते. तुम्हाला हे सरकार जर आलं ना तर खरं सांगतो कैलास भाऊ, 400 रुपये पेट्रोल होईल. कारण 200 कोटी लाखापेक्षाही जास्त कर्ज त्या देशावर तुम्ही वाचत असाल, तुम्ही हे समाजाला सांगितलं पाहिजे. अशी प्रचंड परिस्थिती या देशामध्ये निर्माण होते. आपल्याला एका विचारात अडकवण्याचं काम करतात. तुम्ही प्रभू रामचंद्राचा विषय काढला. प्रभू रामचंद्र हा सबका राम आहे, सगळ्यांचा राम आहे. आपण क्षत्रिय आहोत आणि आपला पाठ हा प्रभू रामचंद्र आपल्या रक्ता रक्तात भिनलेला आहे. आपण रामायणातलं सगळं जर बघितलं, ज्यांनी ज्यांनी रामायण लिहिलं त्याच्यामध्ये कुठेही तुम्हाला मुसलमानांचा पाठ दिसलाय का हो? हनुमान दिसले, रावण दिसले, सीता दिसले, भारत दिसले, मुस्लिम कधी दिसलाय का त्या सगळ्या पालकात? मग रामाला वनवासात कोणी पाठवलं? रामाबरोबर युद्ध कोणी केलं? रावणाने. मग रावण कोण होता, राम कोण होता, याचाही अभ्यास करणं गरजेचं आहे. आपल्याला जे भूलभुलैया करतायत ही चुकीचे. मुस्लिमान समाजाचं आपलं रक्त एक आहे, आपला DNA एक आहे, ते आपले भाऊबंद आहे. पण या सगळ्या विचारामध्ये आपल्या समाजात फूट पाडण्याचं काम ही जी मंडळी करतात आणि ह्या फूट पाडून आपली सत्तेची पोळी भाजण्याचं काम करतात, ते थांबवण्याची वेळ आज तुम्हाला आम्हाला आलेली आहे. लोकशाही आता जिवंत राहिलेली नाही आहे. काल आमच्याकडं लाठी चार्ज, पत्रकारांना मारहाण, अरे काय चाललंय? आम्ही फक्त एकच म्हणलो की दत्ता भैरट नावाचा काँग्रेसचा नगरसेवक आहे, त्याने हा सगळा उपक्रम केला, लाखो लोकांना पाण्याची सोय केली, त्याला सन्मानाने तिकडं उद्घाटनाला बोलवा आणि ते न बोलवता तिथले स्थानिक आमदार अशा पद्धतीने वागत होते की त्यांच्या खिशातच हे सगळं केलं. आणि मी शिवाजीनगरचा शिल्पकार आहे, पुण्याचा शिल्पकार आहे आणि ते ह्या पद्धतीने लोकांना वेगळ्या पद्धतीत आम्ही कसे काम करतो, पण हे सगळं चुकीचं करतात, पोलिसांच्या मार्फत करतात. सगळ्या एजन्सी आहेत, या एजन्सी त्यांनी खरेदी केल्या आणि त्या खरेदीच्या जोरात लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम ते करणार नाहीत. नीट लोकशाही जिवंत करत ठेवायची असेल तर तुम्हाला आम्हाला प्रचंड काम करावं लागेल. एक उदाहरण सांगतो आणि माझं भाषण आटपतं घेतो. त्यांनी प्रभू रामचंद्राचं एक उदाहरण दिलं, पण मी अजून एक उदाहरण देणार आहे तुम्हाला. ज्या वेळेला रामराज्य करायचं होतं प्रभू रामचंद्रांना, त्यावेळेला एक पूल बांधायचा होता समुद्रात त्यांना, आणि मग तो पूल बांधायचा होता तर तेवढं मटेरियल आणायचं कुठून, म्हणून वानर सेनेचे प्रत्येक जे सेनापती होते ते एक दगड घ्यायचे, तेव्हा प्रभू रामचंद्र लिहायचे आणि तो समुद्रात सोडत होते आणि समुद्रात सोडून तो पूल पूर्ण झाला आणि प्रभू रामचंद्रांनी रावणाबरोबर केलेलं युद्ध जिंकलं आणि रामराज्य त्या काळामध्ये आलं. तर आता आपल्या आजूबाजूला दगड आहे, हा दगड कशासाठी पाहिजे? तर भ्रष्टाचाराच्या विरोधात पाहिजे. जो अधिकारी चोऱ्या करतो, जो अधिकारी लोकांची फसवणूक करतो, जो अधिकारी काम करत नाही, जो अधिकारी AC मध्ये बसून लोकांना विरोध करतो, अशा माणसासाठी हा दगड प्रभू रामचंद्राचा त्याच्या डोक्यापर्यंत गेला पाहिजे. एवढी ह्या आजच्या उद्घाटनाप्रसंगी तुम्हाला विनंती करतो, कारण शेवटी हा दगड समाजासाठी वापरायचा, आपल्या स्वतःसाठी कधीच वापरायचा नाही. एखाद्यावर अन्याय झाला तर आपला दगड जर पोचला नाही तर मग आपण क्षत्रिय हे म्हणणं आपलं खरं नाही, कारण आपण रामाचे वंशज आहोत. प्रभू रामचंद्राने रावणाचा वध केला, तर ह्या भ्रष्टाचाराचा वध करण्याची वेळ आपल्या सगळ्यांवर आली. ह्या कारणाच्या निमित्तानं हा दगड हा समाजाच्या उपयोगासाठी वापरायचा, आपल्या स्वतःसाठी कधी वापरायचा नाही. काल मी आंदोलन केलं आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी ट्रोल केला मला, पण समाजाने त्यांना सांगितलं की रवी धंगेकर करतात हे समाजासाठी करतात, रात्रंदिवस फिरतो, समाजाची मदत करतो आणि जर समाजामध्ये जर चुकीची लोकं वागत असतील आणि त्यांना कायदाच कळत नसेल, आज आपण कायद्याची भाषा बघितली तर कायदा हा बोथट झाला आहे. एखादा आदेश आला की कायदा बोथट झाला आहे, कायद्याने दिलेले आदेश बी होत नाही, कारण उद्धव साहेबांचे वडीलच त्यांनी सोडून दिले. वडील चोरणारी टोळी आली आणि राम चोरणारी बी टोळी आली. या टोळीला त्यांच्यापासून सावध राहून समाजाच्या हितासाठी भावनेवर राजकारण करू नका, याच्यापुढे भाकरीवर राजकारण करा. आमच्या समाजाच्या प्रत्येक माणसापर्यंत भाकरी पोचली पाहिजे, हे राजकारण ह्या माध्यमातून आज करायचं आहे. ह्या तुमच्या मंदिराला मी मनापासून दंडवत करतो. तिथून तुम्हाला नगरसेवक व्हायचं आहे.
आणि ह्या नगरसेवक करताना ह्या मंदिरामधनं तुम्हाला प्रत्येकाची सेवा करावी लागणार आणि सेवा करताना तुम्ही 2 दिवस जेलला गेला तरी काय हरकत नाही. आमच्याकडे तुम्हाला सांगतो, एकदा जमादार व्हायचं तर त्याला एक पट्टी येते आणि आपल्याला एक पट्टी राजकारणात अशी मिळते की समाजासाठी जो दगड मारतो त्याला राजकारणात पट्टी मिळते. अख्खं महाराष्ट्राचं नेतृत्व बघत आहे तुमच्याकडं, कैलास भाऊ बघतात आणि ज्यावेळेला तुम्ही सगळी मंडळी काम करतात त्यावेळेला पक्ष तुमची दखल घेतल्याशिवाय राहत नाही. माननीय नाना पटोलेंनी मला घरी येऊन तिकीट दिलं आणि मला त्यांनी सांगितलं की तुला निवडून यायचं आहे आणि निवडून मला सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद मी विधानसभेत पोचलो. पण विधानसभेत नुसतंच पोचलो नाही, तुम्हाला माहिती कसा पोचलो तर अख्ख्या महाराष्ट्राला देशाला कळलो मी. आणि त्याचं फक्त काँग्रेसच हे घडू शकतं. आणि म्हणून म्हणतो कैलास भाऊंचं तुमच्या सगळ्यांवर नजर आहे. जेवढ्या जेवढ्यांना बोलून घेतलं स्टेजवर त्यांना सगळ्यांना लोकप्रतिनिधी व्हायचं आहे आणि या समाजाची सेवा करायची, या समाजाला योगदान द्यायचं आहे, या समाजाची भविष्य करायचं आहे, या समाजाच्या मुलांना शिक्षण मिळलं पाहिजे, या समाजाला नोकरी मिळली पाहिजे, या समाजाला स्वस्त गॅस मिळाला पाहिजे, या समाजाला भूल थापा देणाऱ्यांना घरी बसवलं पाहिजे. हे पवित्र मंदिरात आज तुमचं काम करायचं आहे. आज मी जास्त वेळ घेणार नाही, माईक आला की सुटत नाही, मस्त कार्यक्रम आहे, पण तरी मी बोलतोय. आपण सर्वजण या ठिकाणी मी समोर बसलेल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. तुम्ही आला म्हणून सोमनाथ भाऊचा कार्यक्रम झाला एवढ्या जोरात, तुम्ही नसता आला तर झाला नसता. म्हणून मी आज समजतो की तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद सोमनाथ भाऊवर आहे, काँग्रेसवर आहे. तुम्ही काँग्रेसमध्ये टिकून राहा, ताकदीने उभे राहा, समाज तुमच्या मागं उभा राहील. हा आशीर्वाद तुम्हाला तुमच्या 5 पिढीला 7 पिढीला मिळेल. कारण शेवटी समाजात तुम्ही काम केलं तर तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. या मंदिरात उद्या पहिला जो माणूस येईल त्याची सेवा करा, त्याला मदत करा आणि मनात त्याच्या पाया पडा, देव तुम्हाला पूर्णपणे आशीर्वाद देतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.